हो, वेळच अशी आली आहे पालकांनो. आपल्याला थोडं खंबीर, कणखर मनाचं आता व्हावंच लागेल. मुलांना योग्य मार्गावर न्यायचं असेल तर आत्ताच कडक निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही आम्ही शिक्षण घेतलं, डिग्री मिळवली, पुस्तकातल्या अभ्यासाबरोबरच मैदानावर घाम गळेस्तोवर मनसोक्त खेळलो. आपल्या आवडत्या छंदांमध्ये मनापासून रमलो. फुलपाखरू पकडताना, गोट्या, कॅरम, लगोरी खेळताना भान हरपून गेलं. पण तुमच्या मुलांचं बालपण मात्र उथळ वरवरच्या गोष्टींनी पार खराब होऊन चाललंय. मुलांना आता पुस्तक हातात धरून वाचण्यापेक्षा मोबाईल हातात धरून रील्स करण्यामध्ये, मग ती कोणतीही गाणी असली तरी त्याच्यात मोठेपणा वाटतोय. आणि पालक, तेही काही काही पालक मुलांच्या वयाला न शोभणाऱ्या गाण्यांवर नृत्य करणाऱ्या मुलांचं कौतुक करताहेत. मुलं गेम्समध्ये इतके गुंग आहेत, पण मैदानं रिकामी आहेत. मुलांचा रोजचा स्क्रीन टाईम आता जवळपास चार ते पाच तासांचा व्हायला लागला आहे. काही मुलं खेळणं, व्यायाम याच्यापासून पूर्णपणे दूर गेली आहेत. अजून त्यांचं वय अठरासुद्धा नाही झालेलं, पण ते प्रयत्न करतायत की मला कॉन्टेंट क्रिएटर किंवा इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे म्हणून धडपड सुरू आहे. बरं, आशय किंवा कॉन्टेंट तरी कोणता, तर फक्त मनोरंजन किंवा अगदी फुटकळ विनोद. एकेकाळी मैदानावर मुलांचा जल्लोष असायचा. त्यांच्या आवाजाने मैदानं गजबजून जायची. चैतन्य असायचं. खेळायला जाण्यासाठी मुलं आसुसलेली असायची. तो आनंद, तो उल्हास, ते चैतन्य, तो उत्साह खरंच खूप कमी पाहायला मिळतोय. मुलं एकाच जागेवर बैठक मारून हातात स्नॅक्सचे पुडे घेऊन ते खात मोबाईलमध्ये गुंग आहेत. आजूबाजूला काय चाललंय याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. आईवडिलांना कामं आहेत, मदतीला कोणी नाही, वेळ पुरत नाही, मन थकून जातं, शरीर थकून जातं. मग मुलांना मोबाईल किंवा सच टाईप ऑफ स्क्रीन्स मुलांना दिले जातात. पण एक लक्षात घेऊया पालकांनो की आता खरं म्हणजे केव्हापासूनच, पण आता मात्र मोबाईलपासून मुलांना लांब करण्याची वेळ आलेली आहे. पालकांनो, विचार करा, विचार करा. हेच वय आहे, हेच वय आहे की तुम्हाला मुलांना शारीरिकदृष्ट्या मजबूत बनवायचं आहे. आणि ती काय बनतायत मुलं, तर सोशल मीडियाचे गुलाम बनतायत. मुलांचं बालपण हे मोबाईलमध्ये नाही तर मैदानावर घडतं हे विसरून आपल्याला चालणार नाही. रील्स आपण कमी केल्या पाहिजेत, रिअल लाईफ जास्त जगलं पाहिजे पालकांना. मुलांना स्क्रीन नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रांमधली स्किल्स देण्याचा प्रयत्न करायचा, त्यांना त्याच्यामध्ये पारंगत करायचं आहे आपल्याला. मनोरंजन आणि एंटरटेनमेंटपेक्षा त्यांना एंगेज करणं, चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवणं ही आपली जबाबदारी आहे.
आणि आपल्याला आता निर्णय घ्यायलाच लागणार आहे. थोडं खंबीर, थोडं कणखर, थोडं कठोर व्हावं लागणार आहे. अन्यथा मुलांचं बालपण कधी तुमच्या मुठीतून निसटून जाईल आणि मग जेव्हा वेळ हातातून निघून जाईल त्यावेळेला मुलांवरती आपण नियंत्रण ठेवू शकणार नाही आहोत. म्हणूनच पालकांनो, ही वेळच आलेली आहे अशी की आपल्याला आता काहीतरी निर्णय मन पक्कं करून, मन जड करून, कठोर करून घ्यावाच लागणार आहे. धन्यवाद.